2014 यावेळी भारतीय जनता पक्षाला लोकांनी मोठ्या अपेक्षेने निवडून दिले. त्या पद्धतीने उद्धव ठाकरे आणि भाजपची युती असताना एकनाथ खडसे यांनी युती तोडत असल्याचं जाहीर केलं आणि उद्धव ठाकरे यांना स्वतंत्र निवडणूक लढवावी लागली. उद्धव ठाकरेंना संपवण्याचा डाव तेव्हा सुरू झाला होता 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला. मात्र तरीही उद्धव ठाकरे यांनी स्वतःच्या हिमतीवरती चांगल्यापैकी विजय मिळवला आणि भारतीय जनता पक्षाला एक जे आव्हान राहिलं होतं त्या आव्हानानुसार पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला गरज होती ती ठाकरेंची. ठाकरेंसोबत युती केली, मात्र दुय्यम स्थान नेहमीच मंत्रिमंडळाच्या मंडळामध्ये दिलेला होता. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाला 2019मध्ये पुन्हा एकदा दिलेला शब्द मोडला आणि उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडी स्थापन केली. या ठिकाणी महाविकास आघाडीचे शिल्पकार उद्धव ठाकरे आणि शरद पवार हेच आहेत. काँग्रेसलाही तशी गरजच होती. मात्र आता दिवस बदलले. हिसकावून घेतलेली सत्ता ही जास्त वेळ टिकत नाही याचंच उत्तम उदाहरण आता यायला सुरुवात झालेली आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचे पक्ष फोडल्यानंतर भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी आपणच आहोत की काय असं वाटू लागले असतानाच महत्त्वाच्या घडामोडी घडल्या आणि पक्ष फुटायला सुरुवात झालेली आहे. गिरीश महाजन यांच्यापुढे कोणाचंही आव्हान नव्हतं. एकतर्फी निवडणूक होईल असं वाटत होतं. एकच विरोधक होते गरुड, त्यांनीही आता भाजपमध्ये प्रवेश केलेला होता आणि अशावेळी या ठिकाणी भारतीय जनता पक्ष पुन्हा फुटलेला आहे. गिरीश महाजन यांना गावकऱ्यांनी पळवून लावल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्यापूर्वीच शरद पवारांनी डाव टाकला आणि दिलीप खोडपे हे पुन्हा एकदा सक्रिय झाले. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, भारतीय जनता पक्षामध्ये 35 वर्ष काम केलेले दिलीप खोडपे यांनी आता भारतीय जनता पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. यामुळे जळगावात महाजन यांना हा एक धक्का मानला जातोय. येणारी निवडणूक ही महाजनांसाठी अतिशय अडचणीची ठरणार आहे. लोकांची असलेली नाराजी आणि त्यांनी वारंवार पदाधिकाऱ्यांना दिलेलं न महत्त्व यामुळे महाजन मीच सर्व काही असं वाटत असताना आता यांचा राजीनामा दिल्याने जळगावात हा एक मोठा धक्का भाजपला आहे.